हर हर महादेव. श्रावण मास विशेष माहिती, संपूर्ण शास्त्रोक्त नियम, व्रत, आरती, लाभ याची माहिती. नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र पुण्यदायी मासाविषयी जो शंकर भगवानांना अत्यंत प्रिय आहे, तो म्हणजे श्रावण मास. यंदाचा श्रावण मास सुरू होतो आहे 11 जुलै 2025 शुक्रवारपासून आणि संपेल 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी. शास्त्रानुसार हे 4 महिन्याच्या चातुर्मासातील पहिले पवित्र मास आहे. स्कंद पुराणात स्वतः भगवान शिव म्हणतात की मला श्रावण मास अतिशय प्रिय आहे, म्हणूनच या महिन्यात त्याची विशेष पूजा अर्चना व तपश्चर्या केली जाते. हेच कारण आहे की या महिन्यात केवळ भक्तिभावाने केलेली साधी पूजासुद्धा भगवान शिवला प्रसन्न करते आणि भक्ताला इच्छित फल प्रदान करते. तर चला आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया श्रावण मासाची व्रतविधी काय आहे, कोणते नियम पाळावेत, काय खावं आणि काय टाळावं, कोणते व्रत उत्सव या महिन्यात येतात आणि या मासाचे आध्यात्मिक लाभ काय आहेत. हा व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे पण संपूर्ण उपयुक्त असणार आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण मास कधीपासून सुरू होतो? यंदा श्रावण मास सुरू होतो आहे 11 जुलै 2025 शुक्रवारपासून आणि संपणार 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी. या पंचांगानुसार वर्षातील 5वा महिना आहे. यामध्ये येणारी पौर्णिमा श्रवण नक्षत्रात येते, म्हणून याला श्रावण मास म्हणतात. भगवान शिव म्हणतात या मासाचं महात्म्य इतकं मोठं आहे की त्याचं श्रवण केवळ ऐकणं केल्याने सुद्धा सर्व सिद्धी प्राप्त होतात. आता पाहूया व्रताची सुरुवात कशी करावी. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:10 ते 4:51, सूर्योदय सकाळी 5:31 यावेळी उठून संपूर्ण अंघोळ करा. स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करा. घरातील देवघर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून पवित्र करा. भगवान शिवाची मूर्ती, शिवलिंग किंवा चित्राची स्थापना करा. त्यांना पंचामृताने स्नान घालून त्याची पूजा करा. शिव पंचाक्षर मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय. पूजा झाल्यावर गंगाजल हातात घेऊन श्रावण मास व्रताचा संकल्प करा. प्रातस्नान करिष्ये ब्रह्मचर्यव्रते स्थित भोक्ष्यामि नत भूषया करिष्य प्राणिना दया. हा संकल्प केल्यानंतर गंगाजल तुलसीत अर्पण करा. रुद्राभिषेक कसा करावा? श्रावण मासात रोजच रुद्राभिषेक केल्याने अत्यंत पुण्य प्राप्त होतं. पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर शिवलिंगावर हे अर्पण करून अभिषेक करा. नंतर शुद्ध जलाने अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा, भांग अर्पण करा. चंदन, कापूर, फूल वाहा. आरती व दीपदान करा.
मंत्र: महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्र मंत्र म्हणावेत. जर रोज पंचामृत शक्य नसेल तर सोमवारी तरी अवश्य करा. श्रावण मासाचे विशेष नियम भगवान शिव स्वतः सांगतात. सदाचार पालन करावं, जमिनीवर झोपावं, प्रातस्नान, जितेंद्रिय होणं आणि एकाग्रतेने पूजा करणं गरजेचं आहे. म्हणजे लवकर उठावं, ब्रह्मचर्याचं पालन, नतव्रत, रात्री एकदाच जेवण, संयमित जीवन, सात्विक अन्न, वाईट विचार, राग, द्वेष, असत्य बोलणं टाळावं. आता पाहूया काय खावं आणि काय टाळावं. पहिलं पाहूया काय खायचं. सात्विक घरचं अन्न, अर्पण केलेला प्रसाद, फलाहार, दूध, फळं, कंदमुळे आणि सुकामेवा. काय टाळावं तर बाहेरचं जंक फूड, बासी अन्न, मांसाहार, कांदा, लसूण, पालक, मेथी, पत्तागोबी, वांगी, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स. आता पाहूया कोणते व्रत व पर्व येतात. प्रत्येक दिवशी एक खास व्रत. सोमवार श्रावण सोमवार व्रत, मंगळवारी मंगळागौरी व्रत, बुधवारी बुधदेव व्रत, गुरुवार बृहस्पती व्रत, शुक्रवारी जिवंती व्रत, शनिवारी शनी व्रत, रविवारी सूर्यनारायण व्रत. विशेष व्रत व उत्सव: नागपंचमी, विनायक चतुर्थी, रक्षाबंधन, बलराम जयंती, कृष्ण जन्माष्टमी, हरतालिका, मासिक शिवरात्री, प्रदोष व्रत, गायत्री जयंती, नारळी पौर्णिमा, संस्कृत दिवस इत्यादी. आता पाहूया श्रावण मासाचे फायदे. सर्व व्रताचे अनंत गुणाकार फल मिळते. रुद्राभिषेक केल्याने दीर्घायुष्य, आरोग्य व समृद्धी प्राप्त होते. ब्रह्मचर्याचे पालन केल्यास शारीरिक व आध्यात्मिक उन्नती. मौन व्रत ठेवल्यास वैयुक्त कौशल्य प्राप्त होते. त्याग आणि संयम केल्यास हजार पटीने फळ मिळते. आणि सगळ्यात मोठं भगवान शिवाची कृपा. तर मंडळी, हाच तो पवित्र श्रावण मास आहे. भक्ती, सेवा, साधना आणि संयम याचा संगम. तर मित्रांनी मैत्रिणींनो, जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर खाली कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.